जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघून घ्या. कारण जवळपास सगळ्या जिल्ह्यांची मैदानी चाचणी अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. मला वाटतं कालच पुणे ग्रामीणचा देखील मैदानी चाचणीचा कट ऑफ लागला आहे, आपण बघितलेला आहे. अगदी 39 मार्कावर ओपनचा कट ऑफ गेलेला आहे आणि जे कास्टमध्ये होते ते मला वाटतं 31च्या आतमध्ये सगळे आहेत. त्यामुळं आपण कितीही तुम्हाला मार्क्स पडू दे, आता आपल्याला भरपूर कमेंट्स आहेत, आपण रोज बघतोय तेच की 28, 32, 34, 36, 40वाले देखील कमेंट्स करतायत. तर त्याची काय आवश्यकता नाही. तुम्ही सध्या लेखीचा अभ्यास चांगला करा, कारण बऱ्यापैकी मेरिट जिल्ह्यांचं कमी लागणार आहे. एक 10% जिल्हेच असे असतील ज्यांचं मेरिट थोडं वाढेल, कारण 90% जिल्ह्यांचं मेरिट हे जेमतेमच राहू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदानी चाचणी ही फक्त तुम्हाला क्वालिफाय करण्यासाठी होती, लेखीसाठी पात्र करण्यासाठी. खरं तुमचं मेरिट हे लेखी परीक्षेवर ठरणार आहे. त्यामुळं लेखी परीक्षा ही अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे तुमच्या अंतिम निवड यादीसाठी. कारण मैदानी चाचणीमधले 34-35 देखील मार्क्स घेणारे विद्यार्थी लेखीमध्ये 95 पाडून पोलीस होऊन त्यांनी दाखवलेला आहे. तर आपण एकच लक्षात ठेवायचं की ज्यांची मैदानी चाचणी झालेली आहे त्यांनी पूर्णपणे आपलं सर्वस्व झोकून दिलं पाहिजे लेखी चाचणीसाठी. कारण जे विद्यार्थी कमी मार्क्सवर क्वालिफाय झालेले आहेत त्यांच्यासाठी लेखी एक सगळ्यात महत्त्वाचा घटक ठरणार आहे. कारण लेखीमध्ये जर त्यांनी 95-93 जर मार्क्स घेतले किंवा जास्त मार्क्स घेतले तर ते डेफिनेटली मेरिटमध्ये बसणार आहेत. आणि ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे परंतु लेखी जर कमी पडली तर ते काही वेळेस सिलेक्शनच्या बाहेर जाऊ शकते. त्यामुळं मैदानी चाचणी तर तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून चांगली दिलेलीच आहे. त्याचबरोबर आता लेखी चाचणी देखील तुम्ही अतिशय चांगला अभ्यास करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते देखील सांगणार आहे की लेखी परीक्षेचा कसा अभ्यास केला पाहिजे जेणेकरून आपण 90+ आपला जे स्कोर आहे तो व्यवस्थितपणे तिथपर्यंत गेला जात करून तुमचे हातचे मार्क जाणार नाही, सिली मिस्टेक होणार नाही आणि तुम्हाला चांगले गुण भेटतील. तर सगळ्यात पहिली गोष्ट ही फॉलो करायची की जास्तीत जास्त टेस्ट सोडवल्या पाहिजेत. तुम्ही दिवसाला तुम्ही कमीत कमी 4 ते 5 टेस्ट सोडवल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला जरी 20-25 दिवस भेटले तरी त्यात तुमचा भरपूर सराव होऊन जाईल. आणि टेस्टचा फायदा असा होतोय की तुमची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाईम मॅनेजमेंट भरपूर कव्हर होते. कारण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना प्रश्न येत असून देखील चुकतेत, म्हणजे त्यांचं टाईम अजून कव्हर झालेलं नसते. त्यांनी दिवसाला कमीत कमी 4 ते 5 टेस्ट सोडवा, चुकलेल्या प्रश्नांचा अधिक सराव करा, तुमचे डेफिनेटली मार्क्सही वाढतील आणि तुमचा टाईमही कव्हर. दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे आता नवीन काय रेफर करू नका. लास्ट 15 ते 20 दिवसात अजिबात कुठला नवीन एखादा ठोकळा किंवा काय अजिबात घ्यायचं नाही. जे आपण वर्ष 2 वर्ष अभ्यास केलेला आहे अगदी तेच केलं पाहिजे. तर नवीन तुम्ही घेतलं तर तुमचं जुनं जे अभ्यास केला ते देखील तुमचा विसरून जाणार आहे. त्यामुळे आपण कोणतीही आपली टेस्ट सिरीज असू दे, आपण एखाद्या अकॅडमीकडून टेस्ट सिरीज जरी घेतली तरीही चांगला आहे. आपण स्वतःहून जुन्या झालेल्या टेस्ट ज्या जिल्ह्यात फॉर्म आहे त्या जिल्ह्याच्या पूर्वीच्या आधीच्या टेस्ट जास्त सोडवा, त्याचा देखील तुम्हाला फायदा भरपूर होणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आजूबाजूला कोण काय बोलतंय या गोष्टीवर अजिबात लक्ष देऊ नका. कारण यावेळेस तुम्ही ग्राउंड जर क्वालिफाय झाला की तुम्हाला भरपूर लोक मोटिवेट करणारे थोडेच असतील, पण डिमोटिवेट करणारे भरपूर लोक भेटतील. तर त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं पाहिजे आपण. कारण वर्दी मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते, तर ती स्वतःवरचा आत्मविश्वास असतोय. आणि आपल्याला ही लढाई त्या लोकांसाठी लढायची नाही. आपल्याला एक स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आणि आपल्या आईवडिलांची मान समाजात उंच करण्यासाठी आपल्याला ही लेखीची तयारी करायची आहे किंवा आपल्याला वर्दी मिळवायची आहे. त्यामुळे अजिबात बाकी लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आणि भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत होत्या, सर मेरिटबद्दल हे काय ते. ते देखील आपण मला वाटतं शुक्रवारी आपण संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान लाईव्ह येणार आहे. त्यावर आपण सगळ्या प्रश्नांचा आपण सोबत डिस्कस करू. तुमच्या प्रत्येक गोष्टी आपण त्यामध्ये क्लिअर करणार आहे. तर ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे त्यांच्यासाठी लेखी परीक्षेसाठी त्यांना ऑल the best. आणि ज्यांचं अजून ग्राउंड झालेलं नाही त्यांनी ग्राउंडसोबत दिवसातून थोडा वेळ का होईना लेखीचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही आपल्याला असं अजिबात नाही की ग्राउंडनंतर एक तुम्हाला 2 महिने 3 महिने भेटतील, असं अजिबात नाही. माझा अंदाज आहे एक 15 ते 20 दिवस मॅक्सिमम. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद.